फेब्रुवारी महिना सत्य भविष्यवाणी कुंभ राशीसाठी या 5 गोष्टी घडणारच. कुंभ राशी फेब्रुवारी 2025ची मोठी भविष्यवाणी जी कधीच चुकीची ठरणार नाही. कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी फेब्रुवारी 2025 हे एक सकारात्मक बदल घडवणारा महिना असणार आहे. या महिन्यात जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये मोठी प्रगती, चांगल्या संधी आणि आध्यात्मिक उन्नती मिळणार आहे. कारण कुंभ राशींच्या तुमची महत्त्वाची भविष्यवाणी माता लक्ष्मी नारायण यांनी लिहिली आहे आणि फेब्रुवारी महिना त्यांनी तुमच्यासाठी खूप चांगली भविष्यवाणी केली आहे. त्यामुळे तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत होता ती गोष्ट आता तुमची पूर्ण होणार आहे. या महिन्यातील महत्त्वाच्या घटकांचा व त्याच्याशी संबंधित सर्व माहिती सविस्तर आपण पाहणार आहोत. कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी फेब्रुवारी महिन्यामध्ये आर्थिक बाबतीत अनेक चांगल्या संधी मिळणार आहेत हे लिहून ठेवले आहे. कुंभ राशीसाठी मागील काही महिने जर तुम्ही आर्थिक चढउतार पाहत असाल तर फेब्रुवारी महिन्यात तुमच्या उत्पन्नाचा स्रोत स्थिर होणार आहे. नवीन प्रकल्प आणि व्यवसायातून मोठा नफा होणार आहे. तसेच फेब्रुवारी महिन्यात तुम्ही जर का रिअल इस्टेट, शेअर बाजार किंवा सोने चांदीत केलेली गुंतवणूक तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तुम्ही जर का दीर्घकालीन योजनांमध्ये गुंतवणूक केल्यास भविष्यात आणखी मोठा नफा मिळेल. जुने कर्ज फेडले जाईल आणि तुमचे पैसे कोणाकडे अडकलेले असतील तर ते अडकलेले पैसे परत मिळतील. पण जास्त जोखीम असलेल्या योजना टाळा. फेब्रुवारी हा महिना गुंतवणुकीसाठी तुम्हाला शुभ महिना ठरेल. ज्यांना प्रमोशन किंवा नवीन जॉबची अपेक्षा आहे त्यांना उच्च पदावर संधी मिळेल. या महिन्यात तुम्हाला तुमच्या कर्तृत्वामुळे ओळख मिळेल आणि वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर विश्वास ठेवतील. नवीन उद्योग किंवा प्रकल्प सुरू करायचा विचार करत असाल तर यावर्षी योग्य वेळ आहे. जुन्या व्यवसायात सुधारणा होऊ नफ्याचे प्रमाण वाढेल. ज्या व्यक्ती परदेशात नोकरी किंवा व्यवसाय करू इच्छितात त्यांना या महिन्यात चांगले पर्याय मिळतील. प्रेम, विवाहित जीवन आणि साध्य संबंध हा महिना खूप शुभ आहे. फेब्रुवारी महिना वैयक्तिक नात्यांमध्ये समतोल व गोडवा आणणारा ठरेल. प्रिय व्यक्तींशी नाते तुमचे अधिक मजबूत होईल आणि प्रेमात गोडवा येईल. विवाहयोग्य व्यक्तींना लग्नासाठी चांगले प्रस्ताव येतील. फेब्रुवारी महिना हा कालावधी विवाहासाठी शुभ राहील. कुटुंबातील मोठ्या सदस्यांचे मार्गदर्शन मिळेल. पूर्वीचे वाद मिटतील आणि घरात शांतता राहील. नातेसंबंधामध्ये तडजोड करण्याची तयारी ठेवा. प्रियजनांसाठी वेळ काढा आणि त्याचे महत्त्व ओळखा. आध्यात्मिकता.
फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमचे मन आध्यात्मिकतेकडे झुकलेले असेल. ध्यान, प्राणायाम आणि योगाभ्यासातून मनाची शांती मिळेल. या साधनेचा सकारात्मक ऊर्जा निर्माण करतील. तुम्हाला एखाद्या पवित्र स्थळाला जाण्याचे योग येईल, जिथे तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. योग्य मार्गदर्शक तुम्हाला जीवनात नवीन दिशा दाखवतील. नेहमी ब्रह्मदेवाची पूजा करा आणि गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करावे. नवीन घर खरेदी करायचे स्वप्न असेल तर ते यावर्षी पूर्ण होईल. प्रॉपर्टी व्यवहार फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. वर्षाच्या दुसऱ्या सामायिक नवीन वाहन खरेदी करण्याची योजना साकार होईल. कोणताही व्यवहार करण्याआधी कागदपत्रांची तपासणी योग्य प्रकारे करा. शिक्षण क्षेत्रामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये शिक्षणाच्या क्षेत्रात कुंभ राशींच्या विद्यार्थ्यांना मोठे यश मिळेल. सरकारी किंवा स्पर्धात्मक परीक्षा देणाऱ्यांसाठी वेळ अत्यंत अनुकूल असेल. परिश्रम केल्यास यश निश्चित आहे. उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याची इच्छा असल्यास योग्य संधी मिळेल. कला, विज्ञान किंवा संशोधन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना मोठ्या संधी मिळतील. नियमित अभ्यास करा आणि स्वतःला इतरांच्या तुलनेत सुधारण्यावर लक्ष केंद्रित करा. आरोग्यविषयक मागील महिना आजारी असलेल्या कुंभ राशींच्या व्यक्तींना या महिन्यात आरोग्य लाभ होईल. नियमित व्यायाम, योगाभ्यास आणि तंदुरुस्तीची सवय लावा. आरोग्य सुधारण्यासाठी या सवयी उपयुक्त ठरतील. तुम्हाला मानसिक स्थैर्य व शांती मिळेल. ताणतणाव दूर होईल. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा आणि वेळेवर आरोग्य तपासणी करा. प्रवासविषयी जाणून घेऊया. तुमच्या करिअरमध्ये प्रवास महत्त्वाची भूमिका बजावेल. देशांतर्गत किंवा आंतरराष्ट्रीय प्रवासाच्या संधी मिळतील. सुट्टीसाठी कुटुंब किंवा मित्रांसोबत सहल घडेल, जी तुम्हाला आनंद व विश्रांती देईल. एखाद्या तीर्थक्षेत्राला भेट देण्याचा योग येईल. तुमच्या नेतृत्व गुणांमुळे तुम्हाला समाजात मान व सन्मान मिळेल. लोक तुमच्याकडे प्रेरणा म्हणून पाहतील. तुमच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीसाठी मानाचा पुरस्कार मिळण्याची शक्यता आहे. लोकांशी योग्य प्रकारे संवाद साधा आणि विनम्र रहा. आता त्याबद्दल आपण उपाय पाहूयात. कुंभ राशींच्या लोकांनी दर गुरुवारी ब्रह्मदेवाची पूजा करा आणि पिवळ्या रंगाचे अन्नदान करा. शनिवारी गरजूंना वस्त्रांचे दान करा. नियमित हनुमान चालिसाचे पठण करा. ध्यान आणि प्राणायामाचा सराव करा. तुमचे मेहनत, तुमच्या सकारात्मक दृष्टिकोन आणि ब्रह्मदेवाच्या आशीर्वादाने फेब्रुवारी महिना तुमच्यासाठी वैभवाचे ठरेल. ब्रह्मदेवाच्या आशीर्वादाने तुमची स्वप्ने सर्व पूर्ण होतील. प्रॉपर्टी व्यवहार फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल.
महिन्याचा दुसऱ्या आठवड्यात नवीन वाहन खरेदी करण्याची योजना साकार होईल. कोणताही व्यवहार करण्याआधी कागदपत्रांची तपासणी योग्य प्रकारे करा. फेब्रुवारी महिन्यामध्ये शिक्षणाच्या क्षेत्रात कुंभ राशींच्या विद्यार्थ्यांना मोठे यश मिळेल. सरकारी किंवा स्पर्धात्मक परीक्षा देणाऱ्यांसाठी वेळ अत्यंत अनुकूल असेल. परिश्रम केल्यास यश निश्चित आहे. उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याची इच्छा असल्यास योग्य संधी मिळेल. कला, विज्ञान किंवा संशोधन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना मोठी संधी मिळतील. नियमित अभ्यास करा आणि स्वतःला इतरांच्या तुलनेत सुधारण्यावर लक्ष केंद्रित करा. मागील महिन्यात आजारी असलेल्या कुंभ राशींच्या व्यक्तींना या महिन्यात आरोग्य लाभ होईल. नियमित व्यायाम, योगाभ्यास आणि तंदुरुस्तीच्या सवयी आरोग्य सुधारण्यासाठी उपयुक्त ठरतील. तुम्हाला मानसिक स्थैर्य व शांती मिळेल. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा आणि वेळेवर आरोग्य तपासणी करा. तुमच्या करिअरमध्ये प्रवास महत्त्वाची भूमिका बजावेल. देशांतर्गत किंवा आंतरराष्ट्रीय प्रवासाच्या संधी मिळतील. सुट्टीसाठी कुटुंब किंवा मित्रांसोबत सहल घडेल, जी तुम्हाला आनंद व विश्रांती देईल. एखाद्या तीर्थक्षेत्राला भेट देण्याचा योग येईल. तुमच्या नेतृत्व गुणांमुळे तुम्हाला समाजात मान व सन्मान मिळेल. लोक तुमच्याकडे प्रेरणा म्हणून पाहतील. तुमच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीसाठी मानाचा उल्लेखनीय पुरस्कार मिळवण्याची शक्यता आहे. लोकांशी योग्य प्रकारे संवाद साधा आणि विनम्र रहा. हे वर्ष कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी आर्थिक, व्यावसायिक, वैयक्तिक आणि आध्यात्मिक प्रगतीकडे असेल. हा महिना तुम्हाला स्थैर्य आणि आनंदाची जाणीव करून देईल. मेहनतीने सकारात्मक दृष्टिकोन आणि लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद फेब्रुवारी महिना तुमच्यासाठी वैभवाचा ठरेल. यांच्या आशीर्वादाने तुमची सर्व स्वप्ने पूर्ण होणार आहेत. त्यामुळे मेहनत घ्या आणि त्यांच्या आशीर्वादाने तुम्ही यश प्राप्त करा. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ कुंभ राशींच्या लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.